नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज श्रावणातील पहिला सोमवार. आजच्या या सोमवारी मी तुम्हाला महादेवाची म्हणजे सोमवारची खुलभर दुधाची कहाणी सांगणार आहे. ऐकूया कहाणी सोमवारची खुलभर दुधाची. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. तो आनंदाने राज्य करीत होता. त्याची शिवशंभूवर खूप भक्ती होती बरं का. त्याच्या राज्यात एक सुंदर महादेवाचे मंदिर होते. त्याला काय वाटलं की आपल्या या महादेवाचं जे मंदिर आहे त्याचा गाभारा पूर्णतः दुधाने भरावा असं त्याला वाटलं. म्हणून त्याने प्रधानाशी चर्चा केली. तर प्रधानाने त्याला एक सल्ला दिला आणि प्रधानाच्या सल्ल्याने राजाने प्रधानाला एक दौंडी पिटवायला सांगितली. त्यांनी गावात दौंडी पिटवली की या सोमवारी गावातील सगळ्यांनी आपल्या घरचं जे दूध आहे ते दूध आणावं आणि महादेवाला महादेवाच्या गाभाऱ्यात दुधाचा अभिषेक करावा, त्यामुळे गाभारा भरेल असं राजाची आज्ञा आहे. तर सगळेजण घाबरले. आता राजाची आज्ञा म्हटल्यावर जायलाच पाहिजे, हो की नाही. मग सगळ्यांनी घरातलं जे दूध होतं सगळं दूध पूर्ण घेतलं आणि त्या सोमवारी सगळ्यांनी ते दूध नेऊन शंभू महादेवाला वाहिलं. सगळ्या गावातले लोक नगरीतले आले, सगळ्यांनी दूध वाहिलं, तरीही तो गाभारा काही भरला नाही. आणि त्या दिवशी एक चमत्कार झाला. दुपारी एक म्हाताऱ्या आजीबाई, त्यांनी घरातली कामं केली, मुलांना जेवू खाऊ घातलं, वासरांना दूध चारा पाणी दिलं, दूध दिलं, म्हाताऱ्या लोकांना खायला प्यायला दिलं, दूध दिलं आणि मग सगळ्यांचं झाल्यावर सगळ्यांचे आत्मे शांत केले. आणि मग तिने काय केलं, आता मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं असं म्हणून तिने एक छोटं ताट घेतलं, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा फुलं आणि घरात उरलेलं जे दूध होतं ते खुलभर दूध तिने ताटात घेतलं बरं का एका वाटीत, आणि ती घेऊन मंदिरात निघाली. मंदिरात गेल्यावर तिने त्या महादेवाला हात जोडले आणि म्हणाली, हे परमेश्वरा, सगळ्या गावातील लोकांनी तुझ्याकडे दूध आणून ओतलेलं आहे, माझ्या या खुलभर दुधाने तुझा काय गाभारा भरणार, पण मी भक्तिभावाने हे दूध आणलेलं आहे, त्याचा तू स्वीकार कर. असे म्हणून त्या म्हातारीने मनोभावे महादेवाची पूजा केली आणि ते खुलभर दूध महादेवाला वाहिलं आणि नमस्कार करून ती निघाली. म्हातारी गेल्यावर एक चमत्कार झाला. तो गाभारा पूर्णपणे दुधाने भरला. त्या मंदिरातले पुजारी लगेच धावत धावत राजाकडे गेले. राजा, आपला गाभारा पूर्ण भरला आहे. राजाही धावत ब मंदिरात आला. बघतो तो काय, खरंच गाभारा भरलेला, पण कुणामुळे भरला, कुणी दूध टाकलं, काही कळायला तयार नाही. आणि सगळीकडे चौकशी केली पण कोणाला काही पत्ता लागला नाही. मग दुसऱ्या सोमवारी राजाने काय केलं, सगळे नोकर चाकर तिथे राखण ठेवले की को कोणामुळे तो गाभारा भरतो हे लक्ष द्या. लोकही दुसऱ्या सोमवारी पण त्यांनी दौंडी पिटवली. सगळे लोक गावातलं दूध घेऊन आले. सगळ्यांनी जेवढं होतं नव्हतं तेवढं दूध घेऊन महादेवाला नेऊन वाहिलं बरं का. एवढे नोकर चाकर तिथे लक्ष ठेवून होते, पण कुणालाही कळलं नाही. त्या दिवशी पण गाभारा असाच भरला आणि राजाला परत कोडं पडलं की कोणामुळे गाभारा भरतोय, कोण दूध टाकतंय म्हणून गाभारा भरतोय. मग तिसऱ्या सोमवारी राजा लपून बसला आणि त्याने शोध घ्यायचा ठरवला. सगळे लोक येत होते, जात होते, दूध वाहत होते आणि गाभारा भरत होते. इतक्यात ती म्हातारी आली आणि तिने ते खुलभर दूध मनोभावे महादेवाच्या पिंडीवर वाहिलं आणि ती निघाली. इतक्यात गाभारा भरला आणि राजाच्या लक्षात आलं. राजाने पटकन तिचा हात पकडला. म्हातारी घाबरली. राजा म्हणाला, मी तुला अभय देतो आजीबाई, तुम्ही घाबरू नका. आजीबाई म्हणाले, का रे बाबा माझा हात पकडलास? म्हणाले, तुझ्या हातात कोणची जादू आहे की दर सोमवारी तू दूध टाकल्याबरोबर महादेवाचा गाभारा भरतो. म्हातारी म्हणाली, हे बघ राजा, तू सगळ्या प्रजेला सांगितलंस की घरातलं दूध आणून टाका. त्यांनी काय केलं, म्हाताऱ्या कोताऱ्यांना दिलं नाही, गाईवासरांना दिलं नाही, सगळ्यांचे आत्मे त त्यामुळे आत्मे त्यांचे तळतळाट झाला त्यांचा आणि त्यामुळे ते उपाशी राहिले आणि त्यामुळे ते दूध सगळं आणून ते महादेवाला घातलं. अरे महादेवाला हे असं आवडत नाही, देवांना असं आवडत नाही. तुम्ही सगळ्यांना तृप्त करा, सगळ्या आनंदात राहा आणि मगच एक नैवेद्यापुरतं जरी दूध आणलं तरी देवाला ते आवडतं बरं का. म्हातारीने सांगितलेलं राजाने मनात पक्कं ठेवलं आणि म्हातारीने नमस्कार केला आणि ती म्हातारी निघून गेली. मग चौथ्या सोमवारी राजाने परत धोंडी पिटवली, सगळेजण दूध घेऊन या म्हणून. सगळे दूध आणत होते. राजाने पण मनोभावे त्या दिवशी पूजा केली. सगळ्यांना सांगितलं की घरी सगळ्यांना गाई वासरांना दूध द्या, सगळं घराचं करून मग आणा. राजाने तसंच केलं, सगळ्यांना द्यायला लावलं दूध. सगळे आत्मे तृप्त झाले आणि मग राजा उरलेलं दूध घेऊन तिथे आला आणि त्याने महादेवाला दूध वाहिलं. वाहिल्याबरोबर गाभारा पूर्ण भरला आणि राजाला अतिशय आनंद झाला. राजाने मनोभावाने महादेवाला लोटांगण घातलं आणि मग त्या म्हातारीला जाऊन बोलावून आणलं. तिला चांगलं बक्षीस दिलं आणि सुंदर राजवाडा बांधून दिला. ती म्हातारी लेकीसुनांबरोबर त्या रा नंतर गुणा सुखाने गुण्या गोविंदाने नांदू लागली. मैत्रिणीनो, त्या म्हातारीला जसा हा शिवशंभू प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मैत्रिणीनो, या खुलभर दुधाचे अतिशय महत्त्व आहे बरं का. आणि खुलभर दुधाची कहाणी आपण ऐकलीच पाहिजे, आपल्या मुलांनाही सांगितली पाहिजे, म्हणजे तिचे महत्त्व आपल्या लक्षात येते. आणि हे जे छोटे छोटे वाक्य आहेत ते ऐकून कथेचं आपल्याला स्वरूप लक्षात येतं, हो की नाही, आणि मुलांनाही कंटाळा येत नाही. मैत्रिणीनो, माझी खुलभर दुधाची कहाणी तुम्हाला आवडली असेल तर या कहाणीला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडली तर माझ्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.